बंजारा समाजाने देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाची भूमिका निभावली आहे. देशाच्या विकासासाठी प्रत्येक क्षेत्रात या समाजाने काम केले. समाजाने खूप संत दिलेत. या संतांनी देशाच्या आध्यात्मिक क्षेत्राला ऊर्जा दिली. बंजारा विरासत संग्रहालयामुळे समाजाची महान संस्कृती, प्राचीन परंपरा देशाच्या नवीन पिढीला परिचित होईल, असे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सांगितले. बंजारा संस्कृतीचे दर्शन घडविणाऱ्या नंगारा विरासत संग्रहालयाचे उद्घाटन हा ऐतिहासिक व सुवर्ण अक्षराने लिहून ठेवावा असा दिवस आहे. खऱ्या अर्थाने पोहरादेवी येथे काशी उभी राहिली असून बंजारा संस्कृती व परंपराचे दर्शन होणार आहे, असे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. ज्यांनी बाबा विश्वनाथाच्या काशीचा कायापालट केला, आज बंजारा समाजाच्या काशीचा कायापालट पाहण्याकरिता व त्याच्या उद्घाटनासाठी प्रधानमंत्री आले आहेत, असे उद्गार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. संग्रहालयाच्या माध्यमातून निसर्ग पूजक लढवय्या बंजारा समाजाच्या संस्कृती परंपरांचे सर्वांना दर्शन घडेल, असे मत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी व्यक्त केले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे पोहरादेवी येथे आगमन म्हणजे बंजारा समाजाचा इतिहास गौरवशाली आहे, असे मत पालकमंत्री संजय राठोड यांनी व्यक्त केले. वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी येथे प्रधानमंत्र्यांच्या हस्ते बंजारा विरासत संग्रहालयाचे उद्घाटन, किसान सन्मान संमेलन तथा विविध विकास कामाचे लोकार्पण, लाभाचे वितरण झाले. त्यावेळी प्रधानमंत्री बोलत होते. यावेळी राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान, मत्स्यपालन व पशुसंवर्धन मंत्री राजीव रंजन सिंह उर्फ ललन सिंह, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर, पालकमंत्री संजय राठोड, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, कृषीमंत्री धनंजय मुंडे, खासदार अनुप धोत्रे, आमदार चंद्रशेखर बावनकुळे, आमदार निलय नाईक, आमदार भावना गवळी, आमदार किरण सरनाईक, आमदार लखन मलिक, आमदार वसंत खंडेलवाल, जिल्हा परिषद अध्यक्ष चंद्रकांत ठाकरे आदी जण उपस्थित होते. बंजारा समाजाच्या विरासत संग्रहालयाचे उद्घाटन करण्याचे भाग्य लाभले. उद्घाटनानंतर समाजातील काही लोकांना भेटलो. संग्रहालयामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वांनी या संग्रहालयाला भेट द्यावी असे आवाहन करतोय. देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाच्या काळात या संग्रहालयाच्या विकासासाठी प्रयत्न केले, त्यामुळे त्यांचे कौतुक करतो. संग्रहालयामुळे समाजाची महान संस्कृती, प्राचीन परंपरा देशाच्या नवीन पिढीला परिचित होईल, असे प्रधानमंत्री म्हणाले.
बंजारा समाजातील महापुरुषांनी देशाला खूप मोठे योगदान दिले. राजा लकी सिंग, संत सेवालाल महाराज, स्वामी हातीराम, संत रामराव बापू महाराजसह अनेक संत महंतांनी समाजाला निर्णायक नेतृत्व दिले व उत्तम असे मार्गदर्शन केले. केंद्र शासन या समाजाच्या विकासासाठी कार्य करीत आहे. राज्य शासनाने संत सेवालाल तांडा समृद्धी अभियान राबवून या समाजाला सक्षम करण्यासाठी महत्त्वाचे पाऊल उचलले, असे प्रधानमंत्री म्हणाले. नवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर PM किसान सन्मान निधी योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करण्याचे भाग्य मला मिळाले आहे. केंद्राच्या योजनेसोबतच महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान योजनेतून निधी देत असल्याने येथील शेतकऱ्यांना दुप्पट लाभ होत आहे. केंद्र सरकारचा प्रत्येक निर्णय विकसित भारताच्या दिशेने कार्यरत आहे. शेतकऱ्यांना सक्षम करण्याच्या दृष्टीने विविध पावले उचलण्यात येत आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाच्या प्रकल्पाचे व योजनांचे लोकार्पण झाले, हे या दिशेने महत्त्वाचे पाऊल आहे.
आणि म्हणून जगण्यासाठी वनवन भटकंती करणाऱ्या बंजारा समाजाला संत सेवालाल महाराजांनी जगण्याचा अधिकार दिला, त्यांना जगण्याचा मार्ग दाखवला आणि हा समाज कष्टानं आणि मेहनतीनं प्रामाणिकपणे प्रगती करतोय. पण या समाजाने आपली भाषा, आपली संस्कृती, आपली वेशभूषा जीवा पलीकडे आजही सांभाळलेली आहे आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद देतो.
हमारे बंजारा समाज ने भारत के सामाजिक जीवन में, भारत की निर्माण यात्रा में बहुत बड़ी भूमिका निभाई है. कला, संस्कृति, आध्यात्म, राष्ट्र रक्षा, व्यापार, हर क्षेत्र में इस समाज के महापुरुषों ने, महान विभूतियों ने देश के लिए क्या कुछ नहीं किया. राजा लखी शाह बंजारा, उन्होंने विदेशी शासकों के कितने अत्याचार सहे, उन्होंने समाज की सेवा में अपना जीवन समर्पित कर दिया. संत सेवालाल महाराज, स्वामी हाथीराम जी, संत ईश्वर सिंह बापू जी, संत डॉक्टर रामराव बापू महाराज, संत लक्ष्मण चैतन्य बापू जी, हमारे बंजारा समाज ने ऐसे कितने ही संत दिए जिन्होंने भारत की आध्यात्मिक चेतना को असीम ऊर्जा दी. पीढ़ी दर पीढ़ी सैकड़ों हजारों वर्ष से समुदाय भारत के संस्कृति और परंपराओं को सहेजता और संवारता आया है.
अनेक सौगातें देते हैं. आज भी इस क्रम में आदरणीय प्रधानमंत्री जी के कर कमलों से किसान।